हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अडतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे आणि तुम्ही सहजपणे ही कटिंग करून ब्लाऊज स्टिच करू शकता. अगदी वीस मिनिटामध्ये, अगदी दहा मिनिटात कटिंग होते आणि वीस मिनिटात त्याचं स्टिचिंग होतं. तर जसं अर्ध्या तासामध्ये संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो स्टिच होतो. या पद्धतीने जर पेपर कटिंग केली आणि ब्लाऊज स्टिच केला तर तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. कार्डशीट पेपर घेतलेला आहे इथं. सर्वात तर पहिला आपल्याला इथं उंची टाकून घ्यायची आहे. बॅक फ्रंट आपण दोन्ही सोबतच कटिंग करणार आहोत. तर उंची जी आहे ती मी इथं साडे तेरा इंच प्लस एक इंच घेते, म्हणजेच साडे चौदा इंच ही आपली मूळ उंची झाली. यामध्ये आपली ही उंचीवरचं मार्किंग करून घ्यायचंय. तर हे बघा, आपण वरतून टाकू, वरच्या साईडनी माप टाकू आपण, म्हणजे खालच्या साईडने आपल्याला जे अर्धा अर्धा इंच वाढवावं लागतं ते आपल्याला जागा मोकळी राहील. वरच्या साईडनी टाकते माप. तर बघा साडे तेरा इंच प्लस एक इंच साडे चौदा इंच, सरळ लाईन मारून घेऊ आपण या पद्धतीने. ही आपली उंची राहणार आहे. इथं इथे आपली उंची झाली. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. तर शोल्डर जे आहे ते मी इथं सव्वा पाच इंच ठेवते, अडोतीस साईज आहे हे बघा. त्याच्यानंतर मुंडा उंची पावणे सहा इंच आणि पुन्हा सव्वा पाच इंच इथं चेक करून घ्यायचं. सरळ लाईन ओढून घ्यायची. घडीचं माप टाकायचं. अडोतीस साईज आहे, अडोतीस साईजचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच, साडेनऊ इंच छातीचा चौथा भाग. त्याच्यानंतर पुढं शिलाई मार्जिन दीड इंच घ्या किंवा दोन इंच घ्या. आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तर आपण दीड इंचाचं शिलाई मार्जिन घेऊ आणि खाली सा लाईन सरळ ओढून घ्यायची आपल्याला. दीड इंच मोंढ्याचा शेप द्यायचा आहे. तर हा आपला बॅक साईडचा झाला. लगेचच फ्रंट पार्टचा पण काढून घेऊ आपण एक इंच. त्याच्यानंतर आपल्याला गळा रुंदी आणि शोल्डरचं माप टाकायचं आहे. अडीच इंच शोल्डर ठेवायचं आहे, तर तीन इंचावर मार्किंग करावं लागेल. अडीच इंचाचं शोल्डर पट्टी ठेवायची आहे, तर त्याच्यात अर्धा इंच घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती घ्यायचं शोल्डर पट्टी त्याच्यानुसार तुम्ही इथं माप टाकून घ्या. इथं गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन इंच शिल्लक राहते. इथं आता पुढचा गळा टाकून घेऊ आपण.
पुढचा गळा साडेसात इंच, शिवल्यावर सात इंच तयार होईल. अडीच इंच गळा रुंदी खालच्या साईडनी ओपन ठेवायची आहे आणि बॉक्स काढून घ्यायचा आणि गळ्याचं मार्किंग करून घेऊ आपण. हा आपला पुढचा गळा झाला. छातीचा दहावा भाग टाकायचा. अडोतीस छाती आहे, अडोतीस छातीचा दहावा भाग येतो तीन पॉईंट आठ इंच, तर म्हणजेच आपलं इथं पॉईंट येणार आहे जवळजवळ पावणे चार इंच. पावणे चार इंचावर मार्किंग करून घ्यायचं. त्याच्याच पुढं पावणे दोन इंच टक्स जो आपला पफसाठी आपल्याला इथं जे आहे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडला चार इंचावर पॉईंट घ्यायचा. जेवढा आपण खालच्या साईडनी दहावा भाग घेतला तेवढाच ह्या पॉईंटवरती पण घ्यायचा आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला. ओढून घेतल्यानंतर इथून शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. खालच्या साईडला अर्धा इंच थोडं वाढवून घ्यायचं, अशी लाईन्स मारून द्या, नंतरून सांगते मी तुम्हाला कसं करायचंय म्हणून. आता इथून आपल्याला शेप देऊन घ्यायचा. अडोतीस साईजसाठी आपल्याला इथे या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता पाव पाव इंच या पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला हे आकार देऊन घ्यायचा. तर हा आकार बघा मी फ्रंट पार्टच्या मुंड्याला दिलेला आहे, कारण की आपल्याला हा इथून बॅक वेगळा आहे, फ्रंटचा मुंडा आणि फ्रंटचा वेगळा आहे आणि बॅकचा वेगळा आहे. तर या पद्धतीने मार्किंग करून घेतल्यानंतर इथलं अंतर आपलं आहे पावणे दोन हा पावणे दोन इंच, दीड इंच आणि प्लस त्याच्यात पाव इंच घेतलेले म्हणजे पावणे दोन इंच, तेवढं अंतर आपल्याला इकडं वाढवून घ्यायचं. हे बघा घेतल्यानंतर इकडनं पण अर्धा इंच वाढवून घ्या. आता हा पॉईंट इकडं जोडून घ्या. जोडून घेतल्यानंतर आपल्याला इथे अर्धा अर्धा इंच जे आपण खाली वाढवून घेतलं, ज्यावेळेस आपण हा इथला कपडा काढतो त्यावेळेस आपला इथला पार्ट जो आहे तो वर सरकतो, त्यामुळे आपल्याला पार्ट आपला एकदम एकसारखा एका लाईनीमध्ये यावा म्हणून आपण इथं खाली अर्धा इंच वाढवून घेत असतो. त्याच्यानंतर थोडी तिरकी लाईन घ्यायची, ह्या पार्टच्या वरती सुद्धा अर्धा इंच आपलं तिरकं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आणि या पद्धतीने हे पॉईंट जोडून घ्यायचे. आता इथं आपलं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे. अजून एक टिप्स देते, इथं बऱ्याच मैत्रिणींचे शोल्डर उतरतात, तर काय करायचं, आपला जो गळा आहे या गळ्यावर आपला जो गळा आहे, शोल्डर नाही तर गळा आहे, गळ्यावरती अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आणि शोल्डरकडे आपल्याला ही टीप तिरकी न्यायची आहे संपूर्ण या पद्धतीने, तर तुमचं शोल्डर उतरायचे चान्स असतील तर ते कमी होऊन जातात. आता इथं आपण याचं कटिंग करून घेऊ.
आपण हा जो पार्ट वाढवलेला आहे, हा जो पार्ट वाढवलेला आहे हा आपल्याला फक्त फ्रंट पार्ट वाढवायचा आहे, बॅकला वाढवायचं नाहीये. कटिंग करताना सर्वात पहिलं जो बॅकचा मुंडा आहे तो मी इथं कटिंग करून घेतला, हे बघा. आणि जी आपण जे डाऊन करून घेतलेलं ते बॅक फ्रंट दोन्हीचं पण डाऊन करून घ्यायचंय आपल्याला अशा पद्धतीने. आता आपण इथं बॅक आणि फ्रंट दोन्ही वेगळं करून घेऊ आणि त्याच्यानंतर बॅकचा वाढीव भाग जो आहे तो इथं आपण कट करून टाकू. आता जो आपण वाढवलेला भाग आहे याचा तो सुद्धा कट करायचा. आता हा आपला सरळ वाढवलेला अर्धा इंचाचा भाग तो कट करायचा. त्याच्यानंतर इकडून वाढवलेला पावणे दोन इंचाचा भाग सुद्धा आपल्याला इथे कट करून टाकायचा. अर्धा इंच सुद्धा इथं जेव्हा आपण वाढवलेलं ते फक्त आणि फक्त आपल्याला फ्रंट पार्टला वाढवायचंय, बॅकला वाढवायचं नाहीये, ते कट करून टाकू आपण. तर अशा पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट तयार आहे. इथं तुम्ही आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. इथून तुमचा ब्लाऊजचा मागचा गळा किती आहे तो चेक करायचा. कुणाचा दहा असेल, कुणाचा नऊ असेल, साडेनऊ असेल, तेवढा टाकून घ्यायचा आहे. आता ही गळा रुंदी आपण अडीच इंच घेतली आणि ही बघा वरच्या साईडला गळा रुंदी आपली सव्वा दोन इंच निघलेली तेवढी घ्यायची आणि इथे आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. जसं मी गोल गळ्याचं मा मार्किंग केलं, <clears throat> तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. अगदी तुम्ही सहजपणे हा ब्लाऊज इतका सोप्या पद्धतीने, ज्या मैत्रिणींना काहींना कटोरी ब्लाऊज जमत नाही त्यांनी या पद्धतीने जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तो अगदी सहजपणे तुम्ही स्टिच करू शकता. कुणाच्याही लक्षात बसेल एवढी सोपी पद्धत आहे ही. आता हा फ्रंट पार्ट कटिंग करताना हा आपल्याला जो मुंडा आहे खोल भाग हा कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर हे पार्ट वेगळे करून घ्यायचे. हा जो आपण पाव पाव इंच हे पण काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आता हे पफसाठी घेतलेला कपडा तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा. तर या पद्धतीने बघा किती सोप्या पद्धतीने आपले पार्ट जे आहेत ते वेगळे झाले आणि हा जो गळा आहे तो पण आपण इथे कट करून टाकायचा आहे.
अशा पद्धतीने. तर बघा, फायनली आपला बॅक फ्रंट दोन्हीही पार्ट झालेले आहेत. आता ह्या कटिंगमध्ये ह्या कटिंगमध्ये जी मी तुम्हाला दोन पद्धतीने कटिंग शिकवलेली आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची, तर आत्ता आजची जी कटिंग आहे याच्यामध्ये तुम्हाला कुठे कोणचं मार्किंग वाढवायचं नाही आहे ब्लाऊजवरती, आहे असेच पार्ट ठेवून तुम्ही कटिंग करायची आहे तुमच्या ब्लाऊजवरती. अगदी सहजपणे तुम्ही हा ब्लाऊज कटिंग करू शकता आणि स्टिचही करू शकतात. अगदी नवीन ब्लाऊज शिकतात त्या मैत्रिणींसाठी आजचा खास व्हिडिओ होता, त्यांना पण ल-, सहजपणे लक्षात राहील अशा पद्धतीने आजची कटिंग होती. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून पटापट सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.